ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरण करण्यास सुरुवात होत आहे आणि याबाबत स्वतः आदिती तटकरे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. बघा यांनी काय म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. आणि पुढे त्यांनी म्हटलेलं आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना, बघा सर्व पात्र लाभार्थ्यांना म्हटलेलं आहे. कोणत्या महिन्याचा? ऑक्टोबर महिन्याचा. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. उद्यापासून सुरुवात होणार आहे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ऑक्टोबर महिन्याचे ते वितरण करण्यासाठी. आणि लवकरच योजनेतील जे काही सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही सन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी बघा, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यांची KYC बाकी आहे त्याबद्दल त्यांनी काही सांगितलेलं आहे का ते बघा. KYCबद्दल एक महत्त्वाची गोष्ट यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे की महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे आणि ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून काय केलेलं आहे बघा त्यांनी, मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी म्हटलेलं आहे बघा, 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही विनंती आहे. आता या ठिकाणी जी महत्त्वाची गोष्ट आहे की KYCच्या बाबतीत सांगितलेलं आहे की 18 नोव्हेंबरपूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा तुम्हाला हप्ता मिळणार नाही. परंतु हा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की उद्यापासून हे पैसे जमा होणार आहे मित्रांनो, आणि ज्यांची KYC बाकी असेल तरी देखील तुमचे पैसे या ठिकाणी जमा होतील, परंतु 18 नोव्हेंबरच्या अगोदर तुम्हाला ही KYC पूर्ण करायची आहे. त्यानंतर जे पुढचे हप्ते आहे ते कदाचित तुमचे बंद होऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही मोठ्या अक्षरात बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू. 2-3 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. आदिती तटकरे यांचं हे म्हणणं आहे, महिला व बाल विकास मंत्री विभागाच्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या सर्व छोट्या मोठ्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब <clears throat> करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.